नमस्कार शेतकरी बंधूंनो स्वागत आहे तुमचं कृषी जागर या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील कापूस या पिकाचे चालू बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओजच्या अपडेटसाठी. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे धामणगाव. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे आठशे नव्वद क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार एकशे तीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सात हजार एकशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे सातशे सत्त्याण्णव क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे आठशे क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सात हजार रुपये प्रति क्विंटल. जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार एकशे साठ रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणघाट. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे दहा हजार पाचशे क्विंटलची. तर कमीत कमी भाव चालू आहे सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. जास्तीत जास्त भाव चालू आहे सात हजार तीनशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव चालू आहे सात हजार दोनशे अडतीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे वर्धा. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे आठशे पन्नास क्विंटलची. तर कमीत कमी भाव चालू आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. जास्तीत जास्त भाव चालू आहे सात हजार दोनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव चालू आहे सात हजार दोनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे अमरावती. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे चौऱ्याण्णव क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार चारशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सात हजार दोनशे बासष्ट रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे चार हजार दोनशे क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सात हजार पंचवीस रुपये. जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर चालू आहे सात हजार पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे चारशे पासष्ट क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सहा हजार सहाशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे यावल. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे बत्तीस क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार पाचशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. जास्तीत जास्त दर चालू आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सहा हजार सहाशे वीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे पुलगाव. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे तीन हजार चारशे तीस क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार दोनशे एकसष्ट रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सात हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे दोन हजार चारशे पंचवीस क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सात हजार एकशे तीस रुपये प्रति क्विंटल. जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार तीनशे पाच रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील कापूस या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओजच्या अपडेटसाठी. तर चला मित्रांनो भेटू या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.